नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आता मस्तपैकी उन्हाळा येतोय आणि उन्हाळा आला की आपल्याला कशाची आठवण होते तर पहिली पाणीपुरीची. तर आज आपण तीच पाणीपुरीची रेसिपी बघतोय.
तर आपण त्याच्यासाठी डिंक घेतलेला आहे. जो आपण लाडूसाठी डिंक घेतो तोच डिंक आहे, फक्त आपण त्याची पावडर करून घेतलेली आहे पाव चमचा. आणि त्याच्यासाठी आपण वन थर्ड कप पाणी किंवा एम एलमध्ये बोललात तर ऐंशी एम एल पाणी आहे. तर हे आपण सगळं एकत्र करून घेतोय आणि हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊया हे. आणि ह्याच्यापासून आपण पुऱ्या बनवणार आहोत, ज्या पाणीपुरीसाठी वापरतात त्या अगदी टम्म फुगलेल्या आणि डिंकामुळे अशा त्या मस्त असं कडक राहतात एकदम.
कडक राहतात बराच काळपर्यंत, म्हणून आपण डिंकाचा वापर केला इथे.
तर हो बरं, हां वापर केलेला आहे. एकसारखं मिक्स झालं,
तो डिंक पूर्णपणे विरघळून देणार आहे आपण.
हो पूर्ण विरघळलेला आहे.
तोपर्यंत आता आपण पीठ भिजवायची तयारी करून घेऊया. बारीक रवा घेतलेला आहे पाऊण कप, म्हणजे टोटल जे प्रमाण आहे ते आपण एक कपाचं करणार आहे. तर त्यातलं पाऊण कप जे आहे तो बारीक रवा घेतला आहे
हा कच्चाच रवा आहे, भाजलेला वगैरे काही नाही आहे.
आणि त्याच्यामध्ये पाव कप आपलं गव्हाचं पीठ घालणार आहे. मीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर एक चिमूटभर मीठ तुम्ही घालू शकता. आज आपण इथे घालणार नाहीये. आणि जे काही डिंकाचं पाणी तयार केले ते सगळं एकजीव झालं का बघायचं आणि त्या पाण्यात आपण हे सगळं भिजवणार आहे, रवा आणि गव्हाचं पीठ.
पीठ भिजवून घेणार.
रवा आणि गव्हाचं पीठ सगळं एकत्र करून घेऊया. आणि जरी मेजरमेंटप्रमाणे आपण पाणी केलेलं असलं वन थर्ड कप तरीसुद्धा बघत बघत आपण घालणार आहे, कारण कधी कधी रवा थोडासा जास्त घेतला जातो किंवा पाणी थोडंसं कमी घेतलं जातं. तर एकदम सगळं वन थर्ड कप न घालता जसं लागेल तसं हळूहळू आपण त्याच्यामध्ये पाणी घालूया.
हो, हे सगळा गहू आणि गहू पीठ आणि रवा सगळं आपण मिक्स करून घेतलं छान. त्याला आपण मोहन वगैरे काही घालत नाहीये. तर ह्या पाण्यामध्ये आपण आता भिजवून घेऊया. तर आता आपण हे पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्ध पाणी घातलेलं आहे आणि ह्या स्टेजला आपण त्याच्यामध्ये इनो घालून घेऊया, अगदी पिंचभर. थोडासा हे
थोडासा फसफसलाय तो तिथे.
हां फसफसला आता
आणि मग आता या स्टेजला परत त्याच्यावर पाणी घालूया, म्हणजे ते ॲक्टिवेट पण होईल.
पाणी घालून आपण आणि सगळं आता हे आपण मळून घेऊया हे पीठ.
आपला असा हा घट्ट गोळा झालेला आहे, बघू शकता. आणि ह्यात रवा आहे त्यामुळे तो थोड्या वेळाने अजून तो थोडा फुलणार आहे, त्यामुळे ह्या स्टेजला आपण आणि ह्याच्यामध्ये जे पाणी आपण घेतलं होतं ते अगदी एक चमचाभर राहिलेलं आहे, तर ते घातलेलं नाही आहे, कारण जास्त नंतर लागलं तर आपण बघून घालायचं.
कारण रवा थोड्या वेळाने हे
पण हो, रवा थोड्या वेळाने फुलतो ना, त्यामुळे कदा कदाचित अजून पाणी घालावं पण लागेल थोडंसं.
एक तासभर आपल्याला रेस्ट करायचं आहे.
हो, तासाभर भिजवायचं आहे. तर आता हा असा गोळा झालेला आहे, तर आपण एक तासला रेस्ट करायला ठेवूया.
तर आता आपण पुऱ्यांचं भिजवून ठेवलं आहे आणि आता अर्थातच याला चिंचेचं गोड पाणी करणार आहे आपण. तर त्याच्यासाठी आपण अर्धा कप चिंच, सहा ते सात खजूर बिया काढून आणि एक कप गूळ, म्हणजे आपण डबल प्रमाणात असं सगळं एक दोन ते तीन तास पाण्यात घालून भिजवून ठेवायचं. बऱ्याच वेळेला काय होतं की गरम पाण्यात सुद्धा हे घातलं, ऐन वेळेला केलं तरी चालतं, पण खजूर वगैरे जेव्हा आपण भिजत घालतो, एक तर आपण दोन तास भिजत घातल्यामुळे काय होतं, गूळ सगळा छान विरघळतो आणि खजूर पण असं छान लुसलुशीत त्याच्यामध्ये भिजला जातो.
हो हो, तरी चालू शकतं. हो, विरघळा जात, लुसीत होती. हो हो.
तर म्हणून आपण त्याच्यासाठी दोन तास हे भिजवून ठेवलं होतं.
आणि खजूर जी असते ती सॉफ्टवाली जी मिळते ना ती घेतोय आपण, म्हणजे ते पटकन त्याच्यामध्ये विरघळली जाते.
हं.
तर त्याच्यासाठी आपण गूळ बारीक करून घेतलेला आणि अशा बिया काढून खजूर घेतलेले, असे सॉफ्टवाले जे मिळतात ना बाजारामध्ये ते घेतले, म्हणजे पटकन होतात. आणि चिंचसुद्धा आहे ती बिया काढून अगदी घेतलेली आहे. आणि हे दोन तीन तास भिजवल्यामुळे अगदी छान असं सगळं एकजीव झालेलं आहे. आणि हे सगळं हातानेच असं छान करून घ्यायचं, म्हणजे सगळ्याचा तो अर्क आहे तो निघून जाईल त्याच्यामध्ये.
आणि आपण दोन तास भिजवल्यामुळे खजूर पण छान ते म्हणजे हाताने सुद्धा तो छान असा एकजीव होतंय ते सगळं, गरज नाही.
हो, एकदम. हो, होतं, म्हणजे मिक्सरला वगैरे घालायची काही गरज नाहीये.
चिंचेच्या बरोबर आपण दुप्पट प्रमाण घेतलंय, कारण पाणीपुरीमध्ये थोडीशी जरी आंबटसर टेस्ट आली तरी थोडीशी म्हणजे त्याची मजा जाते.
हो हो, बरं पाहिजे.
गोड पाणी तर गोडच पाहिजे, मग तुम्ही ते मिक्सिंग करून दिलं तरी चालेल, पण त्याच्यामध्ये आंबटपणा जर जास्त आला तर ती पाणीपुरी चवीला छान लागत नाही.
हो.
म्हणून आपण इथे काय केलंय, चिंचेच्या बरोबर डबल प्रमाण घेतलंय.
आणि आपण एक कप पाणी घातलं ह्याच्यामध्ये भिजवायला, एक कप पाणी घातलेलं.
हां, मस्त एकजीव झाले ते अगदी.
हो, झालेलं आहे अगदी. हे सगळं आता आपण गाळून घेऊया. तुम्ही बघू शकता छान खाली गाळून घेऊ, म्हणजे वरती जो काही त्याचा चोथा थोडा म्हणतो आपण ते राहील थोडासा.
आणि एक अर्धा कप परत त्याच्यामध्ये पाणी घालूया आपण या सगळ्या बाउलमध्ये ज्यामध्ये भिजवलं होतं ते, आणि सगळं त्याच्यामध्ये घालूया, म्हणजे त्या पाण्याबरोबर सुद्धा सगळा परत त्याचा अर्क निघेल. अर्धा कप पाणी, म्हणजे आपण भिजवताना एक कप पाणी घातलं होतं आणि आता अर्धा कप पाणी घालतोय.
एक कप. हो.
हे सगळं पुन्हा घालून घेऊया, म्हणजे त्याचा सगळा परत अर्क निघेल व्यवस्थित.
आपण हे सगळं गाळून घेतलेलं आहे.
गाळून घेतलं,
तर त्याचा फक्त असा थोडासा चिंचेचा, म्हणजे खजूर तरी अगदी निघालेली, अगदी थोडंसं हां त्याचे आहेत, नाही तर अगदी पूर्ण त्याचा गर सगळा निघालेला आहे आणि हा चोथा राहिलेला आहे.
पूर्ण गेला.
आता आपण गॅस चालू केला आहे आणि ह्याच्यामध्ये हा सगळा गर आहे, अगदी प्लेन छान झालेला आहे. थोडासा घट्टच आहे कारण पाणी जास्त घातलं तर शिजायला फक्त जास्त वेळ लागेल. तर आपल्याला हे एवढं दीड कप पाणी आपल्याला लागलेलं आहे सगळ्या ह्याला. तर आपलं पुढचं सगळं साहित्य जे आहे मसाले चटणीचे ते सगळे घालून घेऊया ह्याच्यामध्ये.
अर्धा चमचा सैंधव मीठ घातलंय आपण त्याच्यामध्ये.
ते काळं मीठ म्हणून बाजारात विकत मिळतं ते
चाट मसाला आहे अर्धा चमचा, जिरे पावडर आहे अर्धा चमचा आणि लाल तिखट पण अर्धा चमचा. असं मस्त एकजीव करून घेऊया आता आणि ह्याला एक छान मस्तपैकी उकळी येऊ देऊ, शिजवून घेऊया.
शिजवून घेऊत आपण अगदी व्यवस्थित, म्हणजे टिकाऊ पण होते ही. आणि आपण चटणी करताना नेहमी जे भांडं आहे ते नेहमी स्टीलचं वापरायचं आहे. ॲल्युमिनियमच्यामध्ये वापरलं तर त्याला काय होतं की आंबटपणाने त्याची रिॲक्शन येते.
रिॲक्शन होते
त्यामुळे नेहमी अगदी जाडबुडाचं आणि स्टीलचं भांडं घ्यायचं. आणि आत्ता हा कलर आपल्याला असा दिसतो काळपट, पण थोड्या वेळाने त्या तिखटाचा वगैरे एकदम मस्त लाल कलरची चटणी छान होते अगदी आपली चिंचेची.
आणि आपण त्याच्यामध्ये जसं लागेल तसं पाणी पण थोडंसं नंतर घालून घेणार आहे.
हो हो वाढवू शकतो जर तुम्हाला हां थिकनेस आता हो आहे त्याच्यावरती.
किती थिकनेस आहे ते बघून.
आपण पाणीपुरीचं सर्विंग करताना सुद्धा थोडं थंड पाणी घेऊन मिक्स केलं तरीही चालू शकतं.
हो,
कारण स्टोअर करायच्या दृष्टीनं जर आपण ही केली चटणी तर थोडीशी थिक असावी, म्हणजे टिकायला जास्त दिवस टिकते मग.
एक दोन छान उकळे आल्यात आणि एक आपण पाच मिनिटं बारीक गॅसवर छान ह्याला उकळून घेतलेलं आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि ही चिंचेची चटणी पूर्ण थंड करून घेऊया आपण.
अगदी अशी ही थोडीशी घट्ट, कारण खूपही घट्ट नको आहे आपल्याला, तर अशी अगदी केलेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि पूर्ण हे थंड करून घेऊया.
तर आता आपण चिंचेचं पाणी पण मगाशी करून घेतलं आणि ते चांगलं थंड करत ठेवलं आहे. आणि आता तिसरी स्टेज म्हणजे आपण ही रगडा करून घेतोय त्याचा, कारण आपण एक पाणीपुरी जी आहे ती रगड्याची करतोय, म्हणजे जी गरम काही वेळेला सर्व करतात, आणि दुसरी जी करतात ती थंडगार बटाटे हे घालून करतात ते.
आणि हो गरम करतात.
तर आता पहिल्यांदा आपण वाटाणा शिजवून घेऊया,
आपण पांढरा वाटाणा घेतलेला आहे. संध्याकाळी आपण रात्री सकाळी जर करणार असेल तर रात्री भिजत घातलेला आहे हा. साधारण सात आठ तास तरी भिजायला हवा, त्याच्यावर शिजत नाही आहे पटकन. आणि दोन तीन वेळा धुवून घेतला, नंतर भिजत घातला, नंतर भिजलेलं पाणीसुद्धा काढून टाकलं आणि नंतर आपण त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी एक कप घातलेलं आहे. आणि ह्याच्यासहित आपण आता हे कुकरमध्ये घालतोय.
कारण भिजलेल्या पाण्यासहित जर ते तुम्ही शिजायला ठेवलं तर आधीच स्वतःच वाटाण्याला उग्र वास असतो थोडासा, आणि पुन्हा जर ते रात्रभर पाणी आपण वाटाण्यात घालून ठेवलेलं असलं आणि तेच जर परत घातलं तर तो खूपच उग्र लागतो, म्हणून आपण ते पाणी पूर्ण काढून दोन तीन वेळा धुवून घेतलं
हो वास असतो. हो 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 त्याचा खूपच वास येतो. हो. आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं हळद, अगदी एक पिंच,
आणि मीठ थोडंसं घालूया.
पाव चमचा मीठ घातलं आणि थोडंसं आपण तेल घालू त्याच्यामध्ये आणि छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. साधारण तीन ते चार शिट्टीमध्ये तो शिजला जाईल छान, कारण भिजला छान आहे आपला हा.
म्हणजे वाटाणा टसटशीत राहायला नको, असा मऊसूत शिजला पाहिजे. आता कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यात आणि बारीक गॅसवर आपण तो अजून ठेवून टाकणार आहे पाच ते सात मिनटं. तर तोपर्यंत आपण ग्रीन चटणीचं जे काही वाटण आहे ते करून घेऊया, कारण आपण ग्रीन पाणी करणार आहे. तर त्याच्यासाठी
एक कप अशी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेतली.
त्याच्यामध्ये अर्धा कप पुदिना, आणि पुदिना मस्त आज अगदी ताजा ताजा बागेतनं तोडून आणला आहे, त्यामुळे त्याचा एक मस्त सुगंध आहे असा वेगळा.
हो, तोडून आणलेला आहे.
त्याच्यामध्ये सात लसूणच्या पाकळ्या, दोन दोन इंचाचे आल्याचे तुकडे, दोन दालचिनीचे पीसेस
पण सगळं हे घरगुती आपण करतोय, त्यामुळे आपण सगळा मसाला त्याचा घरीच तयार करतोय.
तयार करतोय,
म्हणजे आपण रेडीमेड मसाला इथं काही वापरणार नाहीये.
चार लवंग आहेत आणि साधारण चौदा ते पंधरा मिरी आहे. म्हणजे हां मिरीचं जरासे त्याच्यामध्ये आता एक टीस्पून मीठ, दोन टेबलस्पून आपण आमचूर पावडर घालते.
मिरी आहे, कारण थोडासा झटका तो छान लागतो.
इथं जरी जास्त घातली आहे असं वाटत असेल तरी आपण ह्याचं पाणी भरपूर करणार आहे, त्याच्यामध्ये पाणी भरपूर घातलेलं जाणार आहे, त्यामुळे दोन टेबलस्पून आमचूर पावडर, दोन टीस्पून किंवा दोन चमचे धन्याची पावडर, दोन चमचे जिरे पावडर, आणि ह्याच्यामध्ये सैंधव खूप छान लागतं, त्यामुळे एक टीस्पून आपण सैंधव मीठ घालतोय.
हो, करणार आहे. हो, किंवा काळं मीठ पण म्हणतात त्याला.
हो, आणि अर्धा कप पाणी घालूया त्याच्यामध्ये आणि मस्त असं हे बारीक करून घेऊया.
बारीक करून घेऊत आपण हे.
ते मिक्सी करून घेऊया. पण आता कुकरला पण आपल्या पाच मिनटं झालेली आहेत बारीक करून, त्यामुळे आपण कुकरचा गॅस बंद करूया आणि चटणी वाटून घेऊया. सुजाता, आपल्या मिरच्या विसरल्या होत्या राहायला <laughs> घालायला, तर आता आपण त्याच्यामध्ये सहा ते सात किती तिखट आहेत त्याप्रमाणे मिरच्या घालूया.
<laughs> विसरल्या. आणि तुम्हाला आवडत असेल तसं, म्हणजे थोडंसं तिखट, कारण वाटताना पाणीपुरी असं वाटतं की पाणीपुरी, पण किती करावं लागतं याच्यासाठी काय काय आपण त्याच्यामध्ये ते विसरलंही जातं. त्यामुळे करताना हो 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 हा.
आपण आता सहा घातल्यात कारण तिखट आहेत मिरच्या खूपच.
आता आपण मिरची घातलं त्याच्यामध्ये आणि एकदा बारीक करून घेऊ. त्याची आपण फाईन पेस्ट करून घेतली आहे छान अशी हिरवीगार अगदी झालेली आहे.
आणि या बाउलमध्ये आपण चार कप पाणी घेतलेलं आहे आणि ह्या चार कप पाण्यामध्ये आता ही सगळी जी काही हिरवी पेस्ट केलेली आहे आपण ती सगळी गाळून घेऊया.
मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, एक पाव कप, आणि हे सगळं पाणी आता इथे आपल्याला अजून पुऱ्या पण करायच्या आहेत, तर त्यामुळे आपण काय केलेलं आहे, इथे आपण नॉर्मल पाणी आत्ता घेतलेलं आहे आणि हे सगळं पाणी आपण फ्रीजमध्ये थंड करायला ठेवणार आहे, कारण आपल्याकडे भरपूर वेळ आहे. पण तुम्हाला जर ऐनवेळेला करायचं असेल आणि तुम्ही जर रेडीमेड पुऱ्या आणल्यात आणि पटकन तुम्हाला जर हवं असेल गार पाणी, तर तुम्ही फ्रीजमधलं पाणी इथे वापरू शकता, फ्रीजमधल्या बॉटलमधलं, किंवा क्यूब्स पण घालू शकता.
हो.
म्हणजे थोडक्यात आपलं पाच कप आपलं हिरव्या कलरचं पाणी, जे काही तिखट पाणी म्हणतो आपण ग्रीन, तर ते आपलं तयार होणार आहे.
पाणी हो.
मिक्सरला फिरवल्यामुळं काय होतं, सगळं अर्क निघतो ना त्याचा, जे काही आपण त्याच्यामध्ये मसाले घातलेले आहेत, आणि एकदम छान पेस्ट झाली आहे त्याची.
हो, सगळं हो. छान फाईन पेस्ट झाली अगदी. हो, हो.
थोडंसं पाण्याची गरज वाटली तर थोडंसं अजून घातलं तरी चालेल, म्हणजे सगळं अजून त्यातला अर्क निघेल थोडासा.
निघालेलं आहे आता म्हणजे सगळं.
हम्म. जे काही वरचं ग्रीन आपलं जे काही राहिलेलं आहे चाळणीमध्ये, तर ते लगेच टाकून द्यायची गडबड करायची नाही, कारण काही वेळेला काय होतं की ते आपण नंतर जेव्हा पाणीपुरी सर्व करतो तर तेव्हा बऱ्याच वेळेला ते थोडीशी चटणी अजून जर कोणाला स्पायसी हवी असेल तर डायरेक्ट आपण त्याच्यामध्ये ते घालू शकतो, त्यामुळे हे शेवटपर्यंत टाकून द्यायचं नाही.
हो. <chuckles> तर घातली तरी चालते. हो, हो. हं. अगदी मस्त कलर खूप छान आले, अगदी ग्रीन. त्याचा थिकनेस वगैरे अगदी परफेक्ट आहे. म्हणजे जे आपण साहित्य वापरलं त्याच्यामध्ये पाच कप हे पाणी परफेक्ट बसतं.
हां, मी आता टेस्ट बघितली, पाव चमचा मीठ मला असं वाटतं की अजून लागणार आहे, कारण तर त्यामुळे हे पाव चमचा मीठ त्याच्यात घालू.
आणि थोडंसं मीठ चं प्रमाण किंवा तिखटाचं प्रमाण थोडंसं बघून.
पण बाकी सगळं अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये सगळ्याचे म्हणजे आपण जे काही धना पावडर घातली, जिरा पावडर घातली, चाट मसाला घातलाय, इतका मस्त त्याचा वास येतो सगळ्याचा.
हो, हो, परफेक्ट. हो, सगळं.
आणि आता हे पाणी आपण थंड करायला ठेवूया. तर बाकीची सगळी तयारी होतोपर्यंत एक तास झाला आणि आपण पीठ भिजवून पण ठेवलं होतं, त्याला एक तास झाला. तर आता आता थोडंसं पुन्हा अगदी किंचितसं अगदी एखादा तेलाचा हात लावलाय आणि हे असं छान व्यवस्थित मात्र हे आता मळून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये रवा होता तर तो आता छान फुगलेला आहे आणि आता एक चमचाभर पाणी आपलं डिंक घातलेलं राहिलं होतं, पण त्याची काही गरज वाटत नाहीये, कारण हे व्यवस्थित आता जेवढं आपल्याला हवंय तेवढं हे व्यवस्थित झालेलं आहे पीठ.
हो.
फक्त आता हे हाताने एकसारखं करून घेऊया छान. आधी मात्र ह्या सगळ्या पिठाचे व्यवस्थित छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, अगदी म्हणजे एवढे एवढे. बऱ्याच वेळेला काय होतं की असं बरेच विचारलं जातं की एक पोळी लाटूया पूर्ण, पण त्याच्यामध्ये काय होतं की आपण जेव्हा पोळी लाटतो तेव्हा एकसारखी पोळी सगळीकडे होईलच याची गॅरंटी नसते, कारण बऱ्याच वेळेला काठात जाड असते, मध्ये पातळ असते आणि अशा वेळेला पुरी आपल्या फुगत नाहीत.
हो, हो. आणि हो. हो, जाड.
तर त्यामुळे एक एक पुरी लाटणं हाच त्याला म्हणजे पर्याय आहे, त्याच्याशिवाय आपण दुसरं काहीच करू शकत नाही.
त्यामुळे असे छोटे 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 केलेले आहेत. आपलं जे काही प्रमाण आहे त्या प्रमाणामध्ये साधारणतः पन्नास ते साठ पुऱ्या होतात. आणि ही पुरी लाटताना एकदा उभं लाटायचं व्यवस्थित आणि काठामध्ये पातळ करायची छान. म्हणजे थोडक्यात जी पुरी आहे ना ती एकसारखी सगळीकडून लाटली गेली पाहिजे. साधारण आपण एवढ्या आकाराच्या पुऱ्या केल्या आहेत. आपण ही पुरी मात्र उलटत नाहीये, म्हणजे आपण पोळ्याला वगैरे कसं उलट्या पालटं करत असतो आणि दोन्ही बाजूनी लाटत असतो, तसं न लाटता एकाच बाजूने लाटायचे. आणि याला पिठाची वगैरे काही गरज भासत नाही, कारण आपलं घट्ट पीठ आहे हे, तर त्यामुळे काहीच आपण लावत नाहीये त्याला.
त्यामुळे तेल किंवा पीठ काहीच लावायची गरज नाहीये. हो
अशा पद्धतीनं आपण लाटून घेतल्यात. आणि आता कॉटनचं एक असं कापड घ्यायचं, ओलं केलं नाही तरी चालेल, आणि त्याच्यावरती आणि आता सगळ्या ह्या लाटून घेतलेल्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या सगळ्या अशा आपण कॉटनवरती ठेवून घेऊया. आणि थोड्याशा ह्याच्यावरती असं झाकण ठेवूया आणि अशा लॉट लॉट लॉटने आपण त्या तळून घेऊया. एक पुऱ्यांचा लॉट आपला लाटून झालेला आहे, आता आपण तो तळून घेऊया आणि मग पुढचा करूया.
हो तयार झालेलं आहे. हो, तर तेल तापायला ठेवलेलं बारीक गॅसवरती आपण चार पाच मिनिटं तापवून घेतलेलं आहे. चांगलं ते तापलेलं आहे आणि हे आपण पुऱ्या करून ठेवल्या आहेत. ती साईड जी आहे ती वरची बाजू वरच्याच बाजूला ठेवायची आणि अशी ती टाकायची तेलामध्ये. आणि त्याच्यावरती असं आपण थोडं तेल उडवतोय असं, म्हणजे वरच्या बाजूलाही पटकन भाजली जाते, म्हणजे तळली जाते ती. ही आपण जशी उचलली तशीच आपण टाकतोय. ही अगदी छान फुलतायत.
छान मस्त टम्म फुगतायत.
हो, मस्त टम्म फुगतायत अगदी टाकले की. आणि वरच्या बाजूला असं तेल उडवत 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 भाजलं की ते छान कलर पण छान येतो तिला लगेच मग. आणि आपण आता गॅस अगदी बारीक ठेवलेला आहे, म्हणजे कशी खुसखुशीत होते, नाहीतर मोठ्या गॅसवर आपण केलं की काय होतं, मऊ पडते लगेच पुरी मग. त्यामुळे भाजताना आपण बारीक करूनच गॅस भाजायचा आहे. आणि आपण ह्या जास्त एकदम टाकायच्याही नाही आहेत, अगदी तीन चार तीन चार पुऱ्या टाकतच तळायचं आहे, म्हणजे त्याला आपल्याला तेल व्यवस्थित उडवता येतं मग. मस्त अगदी असा कलर छान आलेला आहे आता. आता आपला कुकर थंड झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये वाटाणा पांढरा शिजायला ठेवलेला होता, आता तो थंड झालाय, तो छान शिजलेला आहे हा. आपण एक कप पाणी घातलेलं, तेवढ्या पाण्यामध्येच हा छान अगदी शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असा सॉफ्ट झालेला आहे. तर हा फक्त आपण एकसारखा असा करून घ्यायचा, कारण ह्याच्यामध्ये आपण मीठ, हळद, तेल सगळं घातलेलं होतं. आता ह्याच्यामध्ये काही घालणार नाही आपण, फक्त हा असा छान थोडा बारीक करून घेऊया. ते छान त्याचा एक कप पाण्यामध्येच तो परफेक्ट शिजलेला आहे. आता आपण हा बाउलमध्ये काढून घेऊ. आणि आता पुढची तयारी आपली आहे मसाला बटाटा, कारण आपण दोन प्रकारच्या पुऱ्या करतोय आज पाणीपुरीच्या.
मसाला बटाटा.
तर आपण त्याच्यासाठी वाटाणा आणि बटाटा हे दोन वापरणार आहे.
आता मसाला बटाटा आपण करून घेऊया. तर त्याच्यासाठी दोन बटाटे घेतले होते ना आपण, बॉईल बटाटे, आणि असे छोटे छोटे पीसेस करून घेतलेत त्याचे.
हो, घेतलेत आपण दोन बटाटे. हो, अगदी छान असे त्याच्यामध्ये आपण जे होल पाडणार आहे पुरीला त्याच्यामध्ये जातील एवढे असे छोटे छोटे त्याचे पीसेस करून घेतले.
त्याच्यामध्ये आता सेंधव मीठ घालतोय आपण, एक अर्धा टीस्पून
साधं मीठ वापरलं तरीही चालेल, पण ह्या मिठाने चांगली टेस्ट खूप छान येते.
टेस्ट येते, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून चाट मसाला आणि अर्धा टीस्पून जिरे पावडर. आता हे सगळं मस्त असं एकजीव करून घेऊया.
सगळं सगळं मी हलक्या हाताने अगदी आपण करायचंय, फक्त सगळ्या पीसना ह्या लागलं पाहिजे. छान हे आता झालेला आहे आपला मसाला बटाटा झाला, रगडा झालेला आहे, पुऱ्या करून झालेल्या आहेत, पाणी झालेलं आहे, ठेवलेलं आहे.
पाणी आपण थंड करत ठेवलं, हिरवं पाणी, आणि चिंचेचं पाणी पण आपलं गार करत ठेवलं होतं, ते सगळं आता गार झालं असेल. आणि आता आपण मस्त अशी वेळ आलेली आहे की आता पाणीपुरी सर्व करायची.
सर्व करायचे.
तर आता सर्विंग बघूया आपण.
ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की घरचीच पाणीपुरी करा, अशी मस्त खुसखुशीत आणि चटकदार.
<laughs> आणि चटकदार. आणि आपण आज मुद्दाम दोन पद्धतीच्या केल्या, एक की गरम रगडा घालून जेव्हा सर्व करतात ती, त्यामुळे ते तुम्ही एनी टाईम खाऊ शकता. आणि जेव्हा उन्हाळ्याचा सीझन असतो तेव्हा थंडगार सर्व केली जाते, म्हणून आपण मसाला बटाट्याची केली. तर दोन्ही पद्धतीच्या तुम्ही पाणीपुरी नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.